7 नंबरचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी तात्या पैलवान गिरवी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तात्या पैलवान गिरवी यांचा बुंडा सोन्या पळाला आणि त्यांच्याबरोबर प्राची धनंजय डेकणे, सूरज डेकणे आणि निलेश भोसले यांचा वादळ पळाला. वादळ आणि बुंडा सोन्या आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 6 नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी संग्राम पक्या सोन्या ग्रुप देगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संग्राम पक्या सोन्या ग्रुप देगाव आणि सरपंच ग्रुप नेरे पनवेलकरांचा सरपंच आणि त्यांच्याबरोबर शुभ्रा साईनाथ भारती सुधाकर पाली मुंबई, बाबू पवार निगडी आणि मुसवडे पैलवान निगडीकरांचा पक्षा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. पक्षा आणि सरपंचची गाडी आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पीरसाहेब यात्रेनिमित्त भरण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीमधील आजच्या मैदानातील 5 नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 3 मधून बैलगाडी संत बाळूमामा प्रसन्न सोना बुधावले कनेरखेड आणि यांच्या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा घरचा साज पळाला होता. बल्ले आणि सुंदर या दोन्ही गाड्यांचा सामना निकाल दिला होता. ती गाडी त्यात पळाली. संत बाळूमामा प्रसन्न सोना बुधावले कनेरखेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वरा बुधावले कनेरखेडकरांचा मानकी आणि त्यांच्याबरोबर अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा सातारा एक्सप्रेस बनवा आणि त्या गाडीला या ठिकाणी सेमीला सामना झाला होता. दिनेश सेठ गावंड उरणबोरी, जीवन ड्रायव्हर निनाम आणि अनिल ड्रायव्हर निनामकरांचा बल्ली आणि पक्षा आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी अमर पैलवान वाटेगाव निसर्ग गार्डन कात्रज या गाडीचा दुसरा चौथ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमोल पैलवान वाटेगाव, कार्तिक किरण सेठ राऊत कासगाव बदलापूर आणि उत्तमभाऊ वाटेगावकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाषदादा मांगडे आणि सुनील नाना मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर. सुंदर आणि सर्जा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा 3 नंबरचा मानकरी, तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न महेश काका डोंगरेवाडी अरबवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न महेश काका डोंगरे वाईकरांचा महाकाल आणि त्यांच्याबरोबर रुद्रा टिट्टू ग्रुप अरबवाडी बनवडीकरांचा रुद्रा. रुद्रा आणि महाकाल आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
1 आणि 2 साठी या ठिकाणी अतिशय चुरस झाली, परंतु चुरशीचा निकाल या ठिकाणी पंचाने दिला. तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय पाटील ओगलेवाडी, संग्राम भैया बनकर कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजा पळाला आणि त्यांच्याबरोबर स्वर्गीय बाळूशेठ पाटील मोह पनवेल, उमेश शेठ पाटील आणि संग्रामभैया बनकर कोरेगाव यांचा 7878 पक्षा पळाला. पक्षा आणि तेजा आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा पीरसाहेब यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीचा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी, HF डिलक्सचा मानकरी, तास क्रमांक 6 मधून पळी गाडी सिद्धनाथ प्रसन्न खशाबादाजी शिंदे सैदापूर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन खशाबाजी शिंदे सैदापूर यांचा घरचा साज पळाला. सर्जा आणि संभाची गाडी सुंदर अशी गाडी पळाली. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी सर्जा आणि संभा आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या गाडी मालकांचा.